नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आले साडेपाच सकाळचे आणि आज सगळेजण लवकर उठले, कारण असं होतं की आज होते वडे, म्हणजे मठाचे वडे. सामान करायला झाले सुरुवात. पहिले म्हणजे जे केलं ते वडेच बनवले आज. तर ते लवकर रेडी वगैरे करावं लागतं म्हणून आज थोडंसं आईने साडेपाच वाजता द म्हणजे ते गिरणीवरून दळून आणलं. त्यानंतर ते त्याच्यात मसाला, मीठ वगैरे जे लागतं ना ते आई मिक्स करत होत्या आणि व्यवस्थित असं म्हणजे हाताने ते मिक्स करत होत्या, कारण चटणी वगैरे एकदम व्यवस्थित सगळीकडे जायला पाहिजे म्हणून असं, आणि मीठ पण मिक्स झालं पाहिजे म्हणून. आणि Rewa मॅडम पण आज बघा किती आळस येते आणि किती झोप लागते तिला, पण नाही, लवकर उठायचं होतं मॅडमांना म्हणून एवढ्या लवकर उठले साडेपाचला. त्यानंतर म्हणजे वड्यांचं पीठमध्ये मसाला वगैरे टाकला आणि थोडा वेळ राहू दिलं ते बाजूला. तोपर्यंत मी पण माझे कपडे वगैरे आवरून घेतले. इकडं जयू आणि Rewaची चालू होती पूजा आणि त्यांची पूजा वगैरे झाली. मग Eshu मॅडम पण उठली होती आणि तिला आज होती सुट्टी, कारण त्यांचा रिझल्ट पण होता आज आणि सॅटर्डेमुळे सुट्टी पण होती. मग मी, Eshu आणि आई आम्ही तिघंजण आलो वरती. तर आम्ही म्हणजे मी आणि आई ते वडे बनवत होतो आणि Eshuला म्हटलं थोडीशी का असेना क्लिप घ्यायचा प्रयत्न कर. तर तिने जसा ब्लॉग शूट केला आहे तसं तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. आणि वडे करायला झाली सुरुवात. तर खूप छान होते वडे आणि वडे आहेत ना Eshuला पण खूप आवडतात. म्हणजे टिफिनला टेन्शन राहत नाही का, तिला जर विचारलं ना आता कसं बटाट्याची चटणी, परत शेंगदाण्याची चटणी असं तिला हे पाहिजे असं टिफिनला. पण वडे राहिले ना दोन दोन दिवस जरी झाले ते सांगते ती आज तिला मेन म्हणजे आईच्या हाताचे जास्त वडे आवडतात. मी बनवल्यापेक्षा आई छान बनवतात ना, म्हणून तिला आईच्या हाताचे जास्त वडे आवडतात. आणि इकडे एक कागद पूर्ण झालं होतं वडे टाकून, आता इकडे दुसऱ्या कागदवर आणलं आणि इकडे पण हा अर्धा झालेला आहे. आणि तर तुम्हाला सांगते Eshuला वडे खूप आवडतात असं आईंच्या हाताचे, आणि आई खूप छान बनवता, म्हणजे आईच्या पद्धतीने बनवताना म्हणून ते एकदम टेस्टी असे येतात मग. आणि मॅडमांना पण खूप आवडतात. आणि तिथं चालू होतं कधीचं की वडे बनवा, वडे नाही येत, वडे नाही येत असं, म्हणून आधी पटकन वडेच बनवले. आणि इकडे दोन कागद पूर्ण म्हणजे पूर्ण वडे करून झाले होते आणि पीठ उरलेलं होतं भरपूर. तर मी इकडे उभी होती कारण आई गेलेल्या होत्या खाली कर अजून कागद आणायला, आणि थोडंसं एवढं पीठ उरलेलं होतं ते पण टाकून घेऊ असं. आणि वरती खरं आता साडेसात वाजलेत आणि वातावरण खूप छान वाटतंय, कारण आम्ही सकाळी म्हणजे वरती यायचा प्रश्नच येत नाही, आम्ही वरती येत नाही म्हणून सकाळचं वातावरण वरती बघता येत नाही. आणि इकडे मॅडमांनी थोडीशी काय असणार त्यांची पण क्लिप घेतली Eshu मॅडमांनी. आणि हा छोटासा आईंनी अजून एक कागद आणलेला आहे.
आणि तो एवढं भरलं की म्हणजे मस्त तीन असे पूर्ण झालेले आहेत वडे करून, तीन पेपरमध्ये म्हणजे पूर्ण असे पे झालेले आहेत करून. त्यानंतर Eshu मॅडमने ती क्लिप घेतली ती गप पेपरची आणि मग आम्ही खाली आलो. आणि तिला लागली होती भूक, तर तिला ती म्हटली की मम्मा मी ब्रश करते थोडं, तुम्हाला चोको चिप्स दे असं. तर इकडे दिले तिला खायला, गरम दूध वगैरे होतं. तर ती म्हटली की अजून टाक असं, म्हणून मी अजून नवीन टाकते. आणि बसली होती ती हॉलमध्ये टी व्ही बघत, कारण सुट्टी म्हटल्यावर ब्रश वगैरे केला आणि लगेच लगेच टी व्हीजवळ गेली मॅडम. आणि मेन म्हणजे त्रिशा पण नाही, त्रिशा गेली तिच्या मामाच्या लग्नाला, म्हणून म्हणजे तीन चार दिवस झाले. तर ती पण Eshu पण थोडीशी बोर होते, कारण त्रिशा आणि तिचं कसं असं सोबतच कुठेही जातात ते, आणि म्हणून मग तिला थोडंसं आता एकटं एकटं वाटतं. जसं सोम्या दिदी वगैरे येतात पण तरी एवढी काही बाहेर जात नाही, ती सध्या टी व्ही जवळच असते. आणि तिला चोको चिप्स वगैरे दिले. आणि Rewa मॅडमला आहे ना तर आई बाहेर घेऊन बसल्या होत्या, तर तिला खाऊ घालत होत्या आई बाहेर. तर आई मी आणि आईने वडे वगैरे केले. मग मी माझं घरातलं आवरलं. त्यानंतर आईने रेवाला सांभाळलं, कारण जयू ह्या तर स्वयंपाक वगैरे करत होती ना, तर मग आई तिला सांभाळत होत्या. आणि इकडे मॅडम म्हणजे Eshuचं चालू होतं ते म्हणजे शिनचॅन बघायचं. त्यानंतर आत्ता आलेत अकरा वाजलेत. आता माझं जयूचं सगळं काम आवरून झालेले आहेत. आम्ही थोडंसं रिलॅक्स बसलो. आणि इकडे Eshu सॉरी रेवाताई पण आली आणि Eshuचं आणि रेवाचं चालूच असतं काही ना काही मस्ती. मग Eshu म्हटली की मम्मा मला खाकरा दे खायला, तर तिला मी इकडे खाकरा पण आणला खाण्यासाठी. आणि जी जे वडे केले होते त्या वड्याचं पीठ असतं ना, ते पीठ आहे मस्त कांदे वगैरे टाकून एकदम कडक फ्राय केलं होतं. इकडे आमचे सगळ्यांचे जेवण झालेले आहेत आता, म्हणून जेवढं उरलं होतं तेवढं तुम्हाला दाखवलं. आणि इकडे लगेच आत्ता वाजले संध्याकाळचे चार. आणि इकडे Eshu आरती म्हणजे तिचे जे फ्रेंड आहेत ना Eshu, ते सगळे बाहेर मागे म्हणजे बाहेर अंगणात खेळत होते. आणि इकडे रेवाची पण आंघोळ करून छान अशी झोप झाली होती आणि तिची तयारी वगैरे केली. मग Eshuचं खेळलं गेलं. ईशा Eshuजवळ आता मन्नू आली. मग इकडे सिद्धू आणि भावेश तेही दोघं खेळत होते आणि मस्त अंगणात खेळतात सगळेजण, यावेळेस छान वाटतं. आणि ते खेळतावर खेळताय ना म्हणून रेवाताई बघा कशी बघते, तिला असं वाटतंय मी का जात नाही बाहेर असं. मग तेवढ्यात आई आल्या आणि आई पण तिला बाहेर घेऊन गेल्या. बघा एकदम मस्ती करत होती. नंतर मी जेव्हा ब्लॉग शूट करते तिला समजतं की व्हिडिओ काढते मम्मा असं, म्हणून ती पण रिॲक्शन खूप छान देते. तर आज स्वयंपाक आहे तर ते खिचडी आणि खिचडी पोळ्या आणि अंडा भुजी बनवायची होती. तर इकडे अंडा भुजीसाठी पण कांदे टोमॅटो कट करून ठेवले होते आणि इकडे खिचडीसाठी कर कांदे टोमॅटो कोथिंबीर लसूण वगैरे सगळं कट करून ठेवलं होतं. आणि अंडा भुजीसाठी इकडे अंडे पण बॉईल होत होते. तेवढ्यात मॅडमांचं चालू होतं की मला मेहंदी काढायची मम्मा असं, पण मला स्वयंपाक करायचा होता म्हणून म्हटलं मेहंदी नंतर काढू. आणि पुढे आता रेवाची मस्ती बघा तुम्ही किती मस्ती करते ती.
बापरे बापरे.
हो माय.
Rewa.
ती माझ्याकडनंच खाते, तुमच्याकडनं नाही खाणार ती.
डेंजर अ डेंजर. ए रेऊ.
तिला खेळू दे काय.
माय माय बाप्पा करते दीदीचा.
फोटो काढ.
दीदीचा बाप्पा करते.
भाऊ माझा कर भाऊ.
आईचा बाप्पा कर.
भाऊ माझा कर.
माय माय माय.
माझा कर ना, हे बघ माझा बाप्पा कर.
आईचा कर आता आईचा.
कर भाऊ. हे भाऊ.
बाप्पा कर, बाप्पा कर.
कर बाप्पा कर, दीदीचा बाप्पा कर. माय ओ माय ओ.
भाऊ माझा कर ना भाऊ.
आईचा.
फोटो काढा फोटो.
तर तुम्ही आत्ता रेवाची मस्ती बघितली, म्हणजे ती एकदम आवाज करायला लागली आणि एवढी मस्ती करते. आणि याच्या पुढेही खूप सारे मी व्हिडिओ घेतले होते, व्हिडिओ क्लिप, पण ती मोबाईल बघितला ना एकदम शांत होऊन जाते. म्हणून ते काही नाही, मी अजून नवीन घेतले, मग तिनं ॲड केले. आणि आत्ता मी बनवते अंडा भुर्जी. आणि खूप मस्ती करते Rewa संध्याकाळी खूप, म्हणजे Eshu Eshu आणि तिथं पण खूप मस्ती चालतं. तर म्हणून मी तिकडे व्हॉइस ओव्हर पण केला आणि म्हटलं सगळ्यांना ऐकू देऊ रेवाच्या गप्पा. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा ब्लॉग हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.